या भूम परांडा वाशीचा आमदार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा होणार आहे. म्हणून इथल्या सर्व प्रस्थापितांच्या यंत्रणेला मी सांगू इच्छितो की या भूम परांडा वाशीमधून आपण निघून जाणाऱ्यापैकी आम्ही नाहीत. जर असा धमकावण्याचा, असा दमदाटी करण्याचा जर प्रयत्न केला तर येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी संघर्षाची लढाई या भूम परांडा वाशीमध्ये होणार आहे. तुम्ही आता विचारा.
आपण आता जो मुद्दा उपस्थित केला की आपल्या कार्यकर्त्यांना धमकवलं जातं, नेमकं कोणत्या पक्षाकडून आपल्याला धमकवलं जातंय?
इथले जे प्रस्थापित आहेत, एक उमेदवार आहे राष्ट्रवादीचा आणि दुसरा उमेदवार आहे शिवसेना ठाकरे गटाचा. या दोघांची जे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक हा शिंदे गट असेल, राहुल मोठेची जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी असेल, या दोघांचे जे प्रस्थापित कार्यकर्ते आहेत, हे प्रस्थापित कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये सर्वसामान्य मतदाराला त्या ठिकाणी धमकवण्याचं काम प्रत्येक तालुक्यामध्ये अक्षरशः 5 वर्षामध्ये कुठेही न फिरणारी लोक रात्रीच्या गल्लीमध्ये दिसतात, बोळामध्ये दिसतात. त्या ठिकाणी वाडी असेल, वस्ती असेल, या वस्तीवरती जाऊन धमकवण्याचं काम पाठीमागच्या 4 दिवसामधून चालू.
दादा, सध्याच्या प्रचारामध्ये वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रचारात अग्रेसर आहे, यामुळे तर तुम्हाला असा धमकाचे प्रकार सुरू आहेत का?
नक्कीच, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की आमचा प्रचार बघून जो आमच्याकडं वाढता प्रभाव आहे या भूम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये, हा वाढता प्रभाव बघून इथले दोन्हीही पक्षाचे नेते त्या ठिकाणी सैरभैर झालेत, म्हणून ते आता एकेरी लढाईवर येण्याचं काम या भूम परांडा वाशीमध्ये ते करतात.
अजून एक उमेदवार या भूम परांडा वाशीत लढताय, रासपाकडून लढताय. ज्यावेळी ओबीसी आरक्षण बचावाची लढाई सुरू झाली होती, त्या लढाईत श्रद्धेय प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला होता. ओबीसीच्या आरक्षण वाचवण्यासाठी ते पुढे आले होते. अशा वेळेला रासपसारख्या पक्षाने तुमच्या वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात भूमिका घेणे हे तुम्हाला योग्य वाटलं आहे का?
नाही, आता हे बघा, पक्ष आहे, त्यांना त्यांची स्वतंत्र भूमिका आहे, त्यांच्या भूमिकेबद्दल आपण बोलू शकत नाही. त्यांनी जो उमेदवार दिलाय तो त्यांचा अधिकार आहे, संविधानाने दिला अधिकार, त्याच्यामुळे त्याच्यात वावगं मानायचं असं काही कारण नाही.
माझा प्रश्न असा आहे की ओबीसी आरक्षण बचाव त्या यात्रेत श्रद्धेय प्रकाश आंबेडकर हे उघड पाठिंबा त्यांनी ओबीसी समाजाला दिलेला असताना रासपाने वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात उमेदवार दिलेला आहे, ही तुम्हाला भूमिका योग्य वाटते काय?
नाही, ही भूमिका तर खरंच थोडीशी अयोग्य वाटते, कारण आदरणीय बाळासाहेबांनी जे जे ओबीसीचे नेते आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, या ओबीसीच्या नेत्याला त्या ठिकाणी उमेदवार दिलेला नाही. आम्ही पाठिंबा जरी जाहीर केलेला नसला, परंतु एक मैत्रीची सामंजस्यपणाची भूमिका संपूर्ण ओबीसी नेत्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी घेतली आहे. परंतु या भूमपरांडा वाशीमध्ये आम्हाला काही कळलं नाही, हे गणित कुठून आलं, कसं झालं, ही संपूर्ण भूमपरांडा वाशीची जनता त्या ठिकाणी ठळकपणे त्या ठिकाणी जनतेला माहित आहे. 10 गावं फिरून यायचं आणि कुठेतरी जाऊन एका ठिकाणी बसायचं, अशा प्रकारची पद्धत या भूमपरांडा वाशीमध्ये तयार झाली आहे. ते जनतेला सगळं माहिती आहे. त्याच्यामुळं ओबीसी संपूर्ण ओबीसी फॅक्टर माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. काल हाके सरांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की या मतदारसंघामध्ये आमचा ओबीसीचा पाठिंबा हा प्रवीण रणबागुल यांनाच आहे.
यावेळेस दादा आता तुमची प्रचारात आघाडी दिसते, अशा वेळेला तालुक्यातील ओबीसी नेते वेगवेगळी भूमिका स्पष्ट करताना दिसत आहेत. आज सुरेश भाऊ कांबळे यांचा परांडा येथे मेळावा होतोय. काय म्हणजे नेमकं ओबीसीची या ठिकाणी संख्या असताना अशा प्रकारे ओबीसी कुणाच्या तरी दबावाखाली किंवा कुणाच्या तरी सांगण्यावरून हे असं करतंय असं तुम्हाला वाटतंय का? कारण आज तुम्ही प्रचारात आघाडी घेतलेली असताना तुमच्या पाठीमागे न येता हे ओबीसी नेते कुणाच्या तरी पाठीमागे जात आहेत, त्यामुळं तुम्हाला नुकसान याचं होणार आहे.
हे बघा, मी तुम्हाला पहिल्यांदा तेच सांगितलं की या मतदारसंघामध्ये गेल्या 5-6 वर्षापासून दबाव तंत्राचं राजकारण इथं त्या ठिकाणी चाललंय. दबाव तंत्र जो जो वेगळी भूमिका इथे घेईल, जो जो विरोधात या ठिकाणी काम करेल त्याच्यावर खोटे नाटे त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायचे, त्याला शरण येण्यास भाग पडायचं, माझंच काम केलं पाहिजे, दुसऱ्याचं काम तू केलं नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका या मतदारसंघामध्ये पालकमंत्री असतील, पाठीमागचे प्रस्थापित असतील, यांनी इथल्या आमच्या माझ्यासारख्या ज्या ओबीसीचे नेते आहेत यांना विविध वेगवेगळ्या खोट्या गुन्ह्याखाली त्या ठिकाणी दबाव टाकून प्रशासन यंत्रणेचा वापर करून त्या ठिकाणी दबाव टाकण्याचं काम या भूमपरांडा वाशी या मतदारसंघामध्ये ओबीसी नेत्यावर केलं जात आहे. हे नक्कीच येणाऱ्या काळासाठी हे घातक आहे आणि जनतेने हे लक्षात घेण्याचं काम केलं पाहिजे.
आता तुमची थेट लढत, 2 उमेदवार आहेत, 21 उमेदवार आहेत, सॉरी 21 उमेदवार आहेत. तुम्हाला काय वाटतंय तुमची थेट लढत कुणाबरोबर?
हे बघा, माझी थेट लढत ह्या दोन्ही प्रस्थापितांच्या विरोधात आहे आणि ह्या प्रस्थापितांच्या 2 पावलं मी आज तरी पुढे.
अजून एक प्रश्न दादा, की काय राजकारणाच्या थोडं पलीकडचा आहे. जर तुम्ही जर निवडून यायच्या भूमिकेत जर असाल आणि अशा प्रकारे जर ओबीसी जर तुमच्या बाजूला जाणार असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी काय आवाहन करणार?
100% बघा, ओबीसी कुठेही माझ्या पाठीमागचा सोडून गेलेला नाही. तुम्हाला चित्र जरी वेगळं दिसत असलं, तुम्ही सर्व पत्रकार बांधव आहात, तुम्हाला माझ्यापेक्षा ग्राउंडची परिस्थिती सगळी माहिती आहे.
लोक घराच्या बाहेर का येत नाहीत, कशासाठी येत नाहीत हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. प्रत्येक गावामध्ये माझी जिथं जिथं सभा होते त्या सभेवरती वॉच करण्यासाठी या ठिकाणी चार कोपऱ्याला दोन्ही पक्षाची इकडनं चार आणि तिकडं चार लोक येत आहेत. ही चार लोक आमच्या सभेमध्ये यांचं काय काम असतं, कशासाठी येतात, हा सुद्धा त्या ठिकाणी मला पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. मी विविध ठिकाणी ज्या सभा घेतोय, मी ज्या ज्या ठिकाणी फिरतोय त्या फिरण्याच्या ठिकाणी सुद्धा अगोदर माझ्या अगोदर वेगळ्या पक्षाचे लोक असतात. तुमचं तिथं सभा नाही, तुमची तिथं मिटिंग नाही, तर तुम्ही आमच्या सभेमध्ये काय करता, हा सुद्धा माझा जे मला प्रश्न आहे. म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो, ज्या गावामधून मी बाहेर निघतो, जिथं मला बाहेर निघायचे दोन रस्ते आहेत, त्या दोन रस्त्याच्या कडाला सुद्धा त्या ठिकाणी पलीकडे चार गाड्या सकाळी सकाळी उभा असतात आणि संध्याकाळच्या टायमाला सुद्धा चार गाड्या उभा असतात. आमच्यासोबतची लोक आहेत, त्या लोकांचं सध्या मॅपिंग करण्याचं काम, त्याला शोधण्याचं काम इथे प्रस्थापित करत आहेत. प्रत्येक सभेमध्ये इथं कोण येतोय, कोण बसतोय हा शोधला जातो आणि संध्याकाळी त्याच्या घरी जाऊन तिकडे दम देण्याचं काम या मतदारसंघामध्ये चालू आहे. तुम्हाला जनता जरी माझ्या पाठीमागे उघडपणे दिसत नसली तरी पडद्यामागची खूप सारे लोक आमच्याकडे आहेत. आता जी स्टेजवरती गर्दी दिसते त्या गर्दीतले बरेचसे लोक सुद्धा माझ्या पाठीमागे आहेत. 20 तारखेला ज्यावेळेस मतदान होईल आणि 23 तारखेला ज्यावेळेस निकाल हाती येईल त्यावेळेचा निकाल हा भूमपरांडा वाशीसह महाराष्ट्राला शॉकिंग करणारा निकाल असेल. जनता जरी माझ्यासोबत आता दिसत नसली तरी मतदानाच्या माध्यमातून इथला गोरगरीब शेतकरी असेल, इथला कष्टकरी असेल, तुमचा सर्वसामान्य इथला सुशिक्षित बेरोजगार असेल, हा सुशिक्षित बेरोजगार सुद्धा खूप मोठ्या संख्येने माझ्या पाठीमागे आहे. आमच्याकडे दिसणारं मतदान जरी नसलं तरी त्या ठिकाणी होणारं मतदान, पडद्यामागचे मतदान करणारे हात इथलं खूप मोठे माझ्या पाठीमागे आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की मग काही दिवसापूर्वी एका राष्ट्रपतीने नेत्यांनी असं म्हटलं होतं तुम्हाला की प्रवीण दादा हे फक्त SC आणि ST किंवा अल्पसंख्याकाचं फक्त नेतृत्व करतात, मी फक्त ओबीसी समाजाचं नेतृत्व करतोय, यावर काय सांगा?
हे बघा, ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे पाठीमागच्या 1.5-2 वर्षापूर्वी जी परिस्थिती होती, ज्यावेळेस ओबीसी आणि मराठा हा प्रचंड प्रमाणात वाद पेटला होता, हा वाद शांत करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण बचावची जी यात्रा काढली होती, ही आरक्षण बचावची यात्रा अक्षरशः इथला माहोल शांत करण्यासाठी पहिली यात्रा आहे भूमपरांडा वाशीमध्ये ओबीसीची ठामपणे उघडपणे बाजू घेणारा प्रवीण रणबागुल आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा सांगतो, त्याच्या पुढे जाऊन ज्या हाके साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आव्हान केलं की SC ST OBC आरक्षण बचाव, ही यात्रा सुद्धा खूप मोठ्या ताकदीने या भूम परंडा वाशीमध्ये मी घेतली आहे. मी त्या उमेदवाराला प्रश्न करू इच्छितो की ही ओबीसी आरक्षणाची लढाई मी लढत असताना त्या टायमाला तुम्ही कोणत्या वेळात जाऊन झोपले होते, त्यावेळेस तुम्ही कुठं होते, हा सुद्धा माझा त्यांचा प्रश्न आहे. मी या ठिकाणी कुठल्याही एका जातीचं एका धर्माचं राजकारण या भूम परंडा वाशीमध्ये मी करत नाही. माझ्यासोबत 18 पगड जातीचे लोक आहेत. इथला गरीब मराठा माझ्यासोबत आहे, इथला ओबीसी माझ्यासोबत आहे, इथला SC ST माझ्यासोबत आहे. म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगितलं की इथली सर्वसामान्य जनता ओळखून आहे की कोण कुठल्या जातीचा आणि कोण कुठल्या धर्माचा उमेदवार आहे. जनतेला देणं घेणं नाही. तुमच्या सेवेत 12 महिने कोण आहे हे जनता बघते. SC ST OBC हा पूर्णपणे खंबीरपणे माझ्या पाठीमागे आहे. तुम्हाला सांगतो, इथल्या जनतेने तयार केलंय. 20 तारखेला मतदान कोणाला करायचे हे सुद्धा माहित आहे. त्याच्यामुळे हे मोठे गौण आहे, मी त्याला महत्व देत नाही.
आपल्या मतदारसंघात सध्या पैशाचा पाऊस पडतोय असं नागरिकात चर्चा आहे. 300-300 रुपये देऊन महिलांना सभेला बोलवलं जात आहे. तुम्हाला वाटतंय का की लोकशाही मार्गाने ही निवडणूक होते?
हे बघा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळेस आपल्या भूम परंडा वाशीच्या सभेत आले होते त्यावेळेस सभेच्या माध्यमातून बाळासाहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की इथला लोकशाहीचा उमेदवार कोण आहे, प्रवीण रणबागुल. मी प्रस्थापित घराणेशाहीचा उमेदवार नाही, प्रवीण रणबागुल हा लोकशाहीचा उमेदवार आहे आणि त्या लोकशाहीच्या उमेदवारामध्ये तुम्ही मतदान करा. मी त्या ठिकाणी एकटाच भूम परंडा वाशीमध्ये लोकशाहीचा उमेदवार आहे, बाकी सगळी घराणेशाही आहे. आणि पैशाचा जर विषय घेतला, मी इथल्या जनतेला आवाहन करू इच्छितो, अर्ध्या रात्री 500 रुपये घेऊन येणारा मतदान करू नका. अर्ध्या रात्री जो तुमच्या मदतीला येईल याला तुम्ही मतदान करा.
आपण एक सर्वसामान्य कुटुंबातील एक मुलगा म्हणून या निवडणुकीत उभा आहात. आपल्या समोर एक मातब्बर नेत्यांचं आव्हान आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, इथला मातब्बर नेता जरी असला, या ठिकाणी हत्ती असतो, हत्ती खूप बलाढ्य असतो, परंतु तो घाबरतो मुंगीला. त्या प्रकारे हत्ती जरी समोर असला तरी इथली मुंगीहून जनता माझ्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे हे आव्हान बिव्हान मला काही वाटत नाही. इथली निवडणूक जनतेने हातात घेतली आहे आणि जनताच, मायबाप जनताच माझ्या पाठीमागे आहे. त्यामुळे बलाढ्य बिलाढ्याला मला घाबरायची गरज नाही.
येत्या आता 3 दिवस राहिलेले आहेत. 3 दिवसात कुठली सभा किंवा कुठली प्रचार रॅली आपण आयोजित केलेली आहे?
हो, उद्या संपूर्ण भूम परंडा वाशीमध्ये माझी सभा त्या ठिकाणी पात्रूड होऊन आमची रॅली चालू होते. पात्रूड असेल, परांडा असेल, शेळगाव, तांदळवाडी, जवळा, मानकेश्वर, पारगाव, बावी, तेरखेडा, वाशी शहर आणि त्याचा शेवट उद्या संध्याकाळी भूम या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारची एक रॅली आहे आणि एक मोठी सभा 18 तारखेला त्या ठिकाणी होणार आहे परांडामध्ये. धन्यवाद.